शरीरात कॅल्शियमची कमी आहे हे कसं ओळखायचं, त्याची लक्षणे काय आहेत, कॅल्शियमची औषधे घेऊनही हवा तसा फरक जाणवत नाही तर आहारात काय बदल करावे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी doctor Sandhya Hirap, Wishwashree super speciality वंध्यता निवारण पंचकर्म क्लिनिक वाशिम येथून आज आपल्यासोबत कॅल्शियमच्या कमतरतेमुळे शरीरात दिसणारी लक्षणे व त्यावर आपण आहारात कुठले पदार्थ समाविष्ट करू शकतो असे 7 कॅल्शियम रिच असे सुपरफूड मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या शरीरात कॅल्शियमची कमतरता आहे हे कसे ओळखावे, तर त्याची लक्षणे तुमच्या हाडांना किंवा सांध्यांचा किंवा कुठे मणक्यांचा त्रास असेल तर नंबर 2 हातांना पायाला मुंग्या येत असतील, बधिरता येत असेल, नंबर 3 चालताना तोल जात असेल, नंबर 4 मसल स्पाझ म्हणजे स्नायूंना पेशींना कडकपणा येतो, चक्कर येणे, ही लक्षणे जर असतील तर तुम्ही नक्की तुमचं कॅल्शियम हे तपासून घ्या. ही कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी आहारामध्ये आपण कुठले पदार्थ घ्यावे? नंबर 1, दूध व दुधाचे पदार्थ हे तर सर्वांना माहितच आहे, पण त्यामध्ये मुख्यतः तूप. तूप हे कॅल्शियमचे सर्वोत्तम असे स्रोत सांगितलेलं आहे. पण हे तूप आपण आपल्या घरी बनवलेलं असावं, कारण की आजकाल मार्केटमध्ये येणारं तूप अतिशय भेसळयुक्त असतं, त्यामुळे त्याची खात्री आपण नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्ही स्वतः घरी बनवा आणि ते तूप तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा. नंबर 2, तीळ. काळे तीळ व पांढरे तीळ रोज 2 चमचे कोणतेही तीळ घ्या. सकाळी उपाशी पोटी तुम्ही हे तीळ घेऊ शकता. नंबर 3, नाचणी. नाचणीच्या पिठाच्या भाकरी किंवा थालीपीठ किंवा ह्याचे लाडू किंवा नाचणी सत्वाची लापसी ह्यापैकी कुठल्याही प्रकारे तुम्ही नाचणी ही आहारामध्ये समावेश करू शकता. नंबर 4, राजगिरा. राजगिराचे लाडू किंवा राजगिरा हा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. नंबर 5, बदाम. रोज रात्री 4 ते 5 बदाम भिजत घालावे व सकाळी उठल्यावर उपाशी पोटी ते चावून खावे. नंबर 5, शेवगा. शेवगा हा सगळ्यात चांगला कॅल्शियमचा स्रोत सांगितलेला आहे. त्यामध्ये शेवग्याची शेंगा, शेवग्याच्या पानांची भाजीही तुम्ही आहारात घेऊ शकता. किंवा आजकाल किंवा आता सध्या मार्केटमध्ये मोरिंगा पावडर ही मिळते, तर हे पावडर तुम्ही भाजीमध्ये किंवा तुमच्या कुठल्याही पदार्थामध्ये शिजत आल्या कुठल्याही 2 चमच हे तुम्ही टाकून आहारामध्ये ह्याचा अशा प्रकारे समावेश करू शकता. नंबर 7, खसखस. खसखस ही लाडूच्या माध्यमातून, लाडूमधून किंवा खसखसची खीर अशा प्रकारे तुम्ही खसखसचाही आहारामध्ये समावेश करू शकता. हे 7 कॅल्शियमचे सुपरफूड तुम्ही आहारामध्ये समावेश केला, तुम्हाला चांगला बदल तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद.